नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे हे ऑफिसच्या दैनंदिन तुमचं आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचं स्वप्न अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे आरे ते बी सी हा एक तासांचा तुमचा प्रवास अवघ्या बावीस मिनिटांत पूर्ण होईल कारण या मार्गावर भुयारी मेट्रो तुमच्या सेवेत तयार आहे मोदी आणि देवा डबल इंजिन सरकारच्या वेगवान निर्णयाने मुंबईकरांचा प्रवास आल्हादायक होणार आहे यातील पहिला टप्पा बारा पूर्णांक चव्वेचाळीस किमीचा असून दर साडेसहा मिनिटांनी मेट्रो ट्रेनची सुविधा असेल या मेट्रो प्रवासासाठी प्रवाशांना फक्त दहा ते पन्नास रुपये मोजावे लागणार आहे यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे याचा पावसावर कसलाही परिणाम होणार नाही मेट्रो वन आणि मेट्रो होणार चा कनेक्टिव्हिटीमुळे काळात मुंबई घडत आहे सुपरफास्ट नगर न्यूज ट्वेंटी फोरला ला सबस्क्राईब करा